तर आज आपण आलेलो आहोत चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कवर आलेली जनता बघण्यासाठी. भीम डिसेंबर निमित्ताने आलेली ही जनता पहा मित्रांनो. या निळ्या पट्टीने सरळ सरळ जायचं तर तुम्हाला चैत्यभूमी आणि शिवाजी गर्दी बघा मित्रांनो. हे रेल्वे स्टेशन आहे. हे बघा मित्रांनो, इथं मूर्त्या आणलेल्या आहेत विकण्यासाठी. हे बघा मित्रांनो, छान छान असे फोटो आहेत. हा गेट आहे, महानगरपालिकेने श्रद्धांजली वाहिली. बघा मित्रांनो, पोलीस बंदोबस्त कसा कडक बंदोबस्त आहे. हे बघा मित्रांनो, इथून गेट बंद केलेला आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपण एंटर केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये. ठिकठिकाणी तुम्हाला जनता दिसत आहे. इकडे सगळे कक्ष उभारलेत मित्रांनो, आपण पाहू शकता. इकडे हे अभिवादन करण्यात आलेलं आहे महामानवाला लागलेलं आहे. आणि इथं जर कोणा काय आजार असेल, इथं आला असतील तर इथं प्रत्येक आजाराचं इथं हे बनवलेलं आहे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर आलेला हा महासागर फक्त आणि फक्त महामानवाचं दर्शन करण्यासाठी. ते पण बघा मित्रांनो, इथं घेऊन फिरतात हे चैत्यभूमी शांतभूमी म्हणून. हे बघा मित्रांनो, आंबेडकर साहेब. बोला.
मी शिवाजी सपकाळ, आपल्या सगळ्यांना कार्तिक क्रांतिकारी जय भीम.
हे बघा मित्रांनो, असं टावर जर तुम्हाला दिसलं ना कधी, तर ह्या टावरवर काय असतं माहिती देतात. पाहू शकता मित्रांनो, ज्याला जिकडे जागा भेटेल तिकडे झोपत आहेत भीम अनुयायी. कर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे जेवणाची व्यवस्था केली जाते इथं मनोजभाई संसारेच्या यांच्या जेवणाच्या इथे पाहू शकता. हा त्यांचा नातू आहे का कोणतरीच आहे. हे बघा मित्रांनो, मी पण इथून जेवण घेतलंय, बसलो जेवायला. भेटू आपण जेवण झाल्यावर. चला. हे बघा मित्रांनो, इथं हे अभिवादन केलेलं आहे, स्टेशनच्या जवळच आहे. हे बघा, नाईटला देखील जनता जाते आहे. हे बघा मित्रांनो, रेल्वे स्थानकावर देखील बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे. So hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण आलेलो आहोत चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कवर आलेली जनता बघण्यासाठी, भीमसागर बघण्यासाठी. जो महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेला आहे तो सागर बघण्यासाठी. हा रोड पूर्णपणे बंद केलेला आहे. आम्हीच कसं तरी आलो आहे. आम्ही बोललो आम्ही यूट्यूबर आहे म्हणून आलो आहे, नाही तर सोडत नाहीत. पाहू शकता, हा रोड पूर्ण खाली खाली दिसतोय. तर चला आपण दर्शन करूया आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराज पार्कला जाऊया. तिथेही दाखवू तुम्हाला जनता किती येते, पाहू शकता. चला, समोर चैत्यभूमी आहे. डिसेंबर निमित्ताने आलेली ही जनता पहा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे इथं सुविधा केलेली आहे रेल्वे स्टेशनवर, पाहू शकता. बघा मित्रांनो, या स्क्रीनवर लाईव्ह दाखवत आहे चैत्यभूमीचं, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर उसळला जनसागर आणि या निळा पट्टा दिसेल ना, या निळ्या पट्टीने सरळ सरळ जायचं तर तुम्हाला चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क मिळेल. तर चला आपण पण तिकडेच जात आहोत. चलो, गर्दी बघा मित्रांनो, हे रेल्वे स्टेशन आहे आणि आपण जातोय चैत्यभूमीच्या दिशेने, पाहू शकता. चला येतो तिकडे.
बघा मित्रांनो, इथं मूर्त्या आणलेल्या आहेत विकण्यासाठी, पाहू शकता. महाराजांच्या, बुद्धांच्या, बाबांच्या, बाबासाहेबांच्या पाहू शकता.
भारी भारीतल्या मूर्त्या
चला पाहू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर मूर्त्या आहे बाबासाहेबांच्या, भगवान गौतम बुद्धांच्या.
दाखवतो आपल्या सुंदर महाराजांची बुद्धाची, गौतम बुद्धाची. बघा, आपल्या चॅनल सुंदर सुंदर मूर्ती, एकदम भारीतल्या मूर्ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बाबासाहेबांची, तथागत गौतम बुद्धांची. बघा, आपण चालू दर्शन.
चला आता आपण दर्शन घ्यायला जाऊयात. चलो बघा, छान छान पेंटिंग, फोटो वगैरे सगळं इथं पाहू शकता.
भारीतले
नाही नाही तुमचं. हे बघा मित्रांनो, छान छान असे फोटो आहेत, मूर्त्या पण आहेत, फोटो पण आहेत, सगळंच आहे.
चांगलं. हे बघा, चांगले चांगले फोटो आहे आपल्या चॅनलचा संभव नाही.
हे पण पाहू शकता किती छान छान आहेत मूर्त्या.
तथागत गौतम बुद्धाचे पण फोटो आहेत आणि पोच बी केले बघा, ते पण केले नाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
आणि इथं गळ्यातलं वगैरे काय पाहिजे असेल तर घेऊ शकता. चला हे बघा मित्रांनो, आजपासून सगळं विकण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
आज पूर्ण सुरुवात आहे.
पुढं जा पुढं. इकडे बघा, हा गेट आहे, महानगरपालिकेने श्रद्धांजली वाहिली बाबासाहेबांना, तुम्ही इकडे पाहू शकता. चला आता आपण जाऊया चैत्यभूमीला. बघा मित्रांनो, पोलीस बंदोबस्त कसा कडक बंदोबस्त आहे, पाहू शकता.
पोलीस बंदोबस्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बघा, तिथे आजूबाजूला पूर्ण पथक लागले. चॅनल दाखवतो बघा, आम्हाला सैनिक लोक अडवतात आम्हाला.
इकडे बघा सगळे अडवत आहे, फक्त ते दर्शनासाठी जाऊ देत आहेत, बाकी कशासाठी जाऊ देत नाहीत, पाहू शकता.
बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बघा, आपण चालू आहे.
आणि सैनिकांची इथं संख्या बघा, सहा डिसेंबर निमित्ताने आलेली सैनिकांची संख्या, कडक बंदोबस्त इथं चालू आहे, पाहू शकता.
सहा डिसेंबरची तयारी सुरू झाली आणि उद्याचे दिवस आहे, मेन दिवस उद्या आहे. आपण जाऊया.
त्यांचा बंदोबस्त पाहू शकता तुम्ही. सगळ्या गाड्या इथं येऊन बसलेल्या आहेत, फायर ब्रिगेड वगैरे सगळे, ॲम्ब्युलन्स सगळे आहेत, पाण्याचे वगैरे गाड्या सगळ्या सगळ्या पाहू शकता. हे बघा मित्रांनो, पाण्याची सोय ठिकठिकाणी केलेली आहे, पाहू शकता. बघा मित्रांनो, इथं लावले आहेत, स्वागत केलं आहे आणि श्रद्धांजली वाहिली महामानवाला. समोर चैत्यभूमी आहे. तर चला, जनता बघा कशी यायला लागल्या दर्शन करून आणि जाणारी पण आहे, पाहू शकता. चला पाहू शकता मित्रांनो, हा रोड पूर्णपणे बंद केलेला आहे गाड्या वगैरेसाठी. पाच आणि सहा डिसेंबर हा रोड पूर्ण बंद असणार. सात तारखेला हा रोड चालू होणार आहे, पाहू शकता. आणि इथं राजकीय पक्षांचे वगैरे सगळे बॅनर लागलेत. काय काय गाड्या येतात ते काय काय नाही येते, ज्या ज्या मेहनत त्या त्याच येतात. ते मध्ये सहा डिसेंबरसाठी आलेल्या जेवण वगैरे घेऊन किंवा कोणी व्ही आय पी आले त्यांच्यासाठी सोडताय, पाहू शकता तुम्ही.
हे बघा इथे.
हे बघा मित्रांनो, महामानवाच्या दर्शनासाठी लाईन लागलेली आहे. ही लाईन वरळी नाका ते भायखळ्यापर्यंत जाणार आहे. एवढी मोठी मोठी लाईन लागणार आहे. आणि सगळे बारा, एक, अकरा, दहा अशा टायमिंगने उभा आहेत. अजून यांचं दर्शन झालेलं नाही, पाहू शकता. कारण गर्दी खूप यावर्षी आलेली आहे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, इथून गेट बंद केलेला आहे. तुम्हाला जायचं असेल दर्शनाला तर डायरेक्ट लाईन लावून जात. लाईन दाखवली तुम्हाला मी, ती लाईनीमधून मी तुम्हाला इथूनच गेट दाखवतो, पाहू शकता.
पाहू शकता मित्रांनो, लाखोच्या संख्येने जनसागर आलेला आहे भीमसागर चैत्यभूमीवर. पाहू शकता, ठिकठिकाणी गर्दी दिसत आहे तुम्हाला. हे बघा. चला, आता आपण जाणार आहोत शिवाजी पार्कवर.
पब्लिक बाहेरून यायला लागली बघा, गावावरून पब्लिक आज.
इथं काय आतमध्ये एंट्री देत नाहीत, इथून फक्त लाईनीने जाऊ शकतो, तुम्हाला सांगितलंय. चला, आता आपण शिवाजी पार्कला जाणार आहोत. चला, हे बघा, नुसते पोंगाने वाजवत लागले. चलो. हे बघा मित्रांनो, आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे आणि इथं मोठमोठे बॅनर लावलेत बाबासाहेबांच्या अभिवादन करण्यासाठी. पाहू शकता, आपण आता जात आहोत छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये. चला, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. हे बघा मित्रांनो, आपण एंटर केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये. पाहू शकता आलेली ही जनता. ठिकठिकाणी तुम्हाला जनता दिसत आहे. भीमसागर जो महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. पाहू शकता, जिकडे तुमची नजर जाईल तिकडे फक्त भीमसागर, भीमसागर, भीमसागर पाहू शकता. आणि इकडं सुरक्षा कवच वगैरे, केबल वगैरे सगळं इथं, अग्निशमन दल, ॲम्ब्युलन्स वगैरे सगळ्यांची इथं सुविधा केलेली आहे. पाहू शकता, इकडे सगळे कक्ष उभारलेत मित्रांनो. आपण आलेलो आहोत पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आलेलो आहोत. पाहू शकता, इकडे हे अभिवादन करण्यात आलेलं आहे महामानवाला. ते सगळे नियंत्रण कक्ष वगैरे, फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स यांच्यासाठी कक्ष उभारलेले आहेत ठिकठिकाणी. बघू शकता तुम्ही, हे सगळं महा महानगरपालिकेने खर्च केलेला आहे. महानगरपालिकेने म्हणजे आपलाच खर्च येतो सगळा. पाहू शकता, ठिकठिकाणी लागलेलं आहे. आणि इथं जर कोणा काय आजार असेल, इथं आला असतील तर इथं प्रत्येक आजाराचं इथं हे बनवलेलं आहे. पाहू शकता, इथं जो आजार असेल तुम्हाला त्या आजाराचे इथं नंबरनुसार हे बनवले आहेत, रूम बनवले आहेत. तुम्हाला जो आजार असेल त्याचा दवा दवा वगैरे घेऊ शकता तुम्ही इथं. पाहू शकता, खूप म्हणजे खूप छान सुविधा केलेली आहे महानगरपालिकेने. खूप म्हणजे खूप सुंदर. हे बघा मित्रांनो, लाखोच्या संख्येने इथं जमलेला आहे भीमसागर, फक्त आणि फक्त महामानवाचं दर्शन करण्यासाठी. एक रुपया हे कसली न घेता, काही न घेता, स्वतःच्या स्वार्थाने, स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने इथं आलेली जनता आहे. फक्त आणि फक्त महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेली जनता आहे. पाहू शकता. हे बघा मित्रांनो, चैत्यभूमीवर आलेला हा महासागर फक्त आणि फक्त महामानवाचं दर्शन करण्यासाठी, ते पण स्वार्थापायी. स्वार्थापायी म्हणजे निस्वार्थी प्रेम. एक रुपयाही न घेता आलेला हा महासागर आहे फक्त आणि फक्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. महामानवाचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आहे या वर्षीचा. पुढच्या वर्षी बाबासाहेबांना आपल्यातून गेलेले सत्तर वर्ष पूर्ण होतील. पाहू शकता, हा आलेला महासागर आणि महानगरपालिकेने केलेली तयारी पाहू शकता. आणि आपले हे मोरे भाऊ,
जय भीम.
चला आता आपण पुढे जाऊन बघूया. इकडे बघा मित्रांनो, मोठा एक फुगा लावलेला आहे. ज्या फुग्याने माहिती पडतं की दवाखाना कुठे आहे, काय कुठे, सुरक्षा वगैरे कुठं काय आहे, हे सगळं माहिती पडतं. त्यामुळे तो फुगा लावला आहे. शिवाजी पार्कमध्ये दोन तीन फुगे असे लावलेले असतात, पाहू शकता. हे बघा हे मित्रांनो, ही स्पेशल गाडी आलेली आहे दवाखान्याची, फक्त आणि फक्त दवळ्यांसाठी. इथं भंते वगैरे सगळे लाईनीत लागलेले आहेत, पाहू शकता. सगळी सुविधा केलेली आहे इथं. स्वच्छता अभियान देखील खूप छान पद्धतीने करत आहे, बघू शकता. इथं कचरा थोडा पण दिसत नाही आहे. तर बी एम सीच्या गाड्या महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियानच्या. बघा इथं मित्रांनो स्टॉल वगैरे लावलेले, पुस्तके, कॅलेंडर वगैरे सगळे. आणि इकडे गाण्याचा कार्यक्रम चालू आहे, पाहू शकता.
वृक्ष पल्लवी
इथं महामानवाला अभिवादन करण्यासाठी गाण्याचा कार्यक्रम चालू आहे. गाण्याद्वारे अभिवादन करताय सगळे, पाहू शकता. इथं अग्निशमन दलाची गाडी उभा आहे देखील, पाहू शकता. खूप म्हणजे खूप छान सुविधा केलेली आहे अशी इथं.
शुभ्र.
बघा मित्रांनो, इथं घेऊन फिरतात एक चैत्यभूमी शांतभूमी म्हणून. म्हणजे गाणे वगैरे काय वाजवू नका, बोलू नका, स्टेज वगैरे बांधू नका मोठमोठी, त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. त्यांचं एक साईडने बरोबर आहे म्हणा, पाहू शकता. बघा मित्रांनो, इथंही जनसागर आलेला आहे लाखोच्या संख्येने. ज्यांना आतमध्ये जागा पुरत नाही ते इथं येऊन आराम करताय. तुम्हाला बोललो होतो मी, तुम्ही माझ्या स्टार्टिंगचे ब्लॉग बघितला असेल तर यामध्ये माहिती दिली आहे मी, त्यांच्यासाठी बांधण्यात आलेला आहे, पाहू शकता. चला आपण पुढे जाऊया. पाच डिसेंबर दिनी आलेला चैत्यभूमीवर आणि शिवाजी पार्कवर आलेला हा महासागर तुम्ही पाहत आहात मित्रांनो, लाखोच्या संख्येने. आज तर पाच तारीख आहे, उद्या सहा तारीख. उद्या काय हाल होईल या शिवाजी पार्कला पाय ठेवायला जागा भेटेल का नाही माहिती नाही, एवढी भयानक गर्दी होणार आहे. ते तर तुम्हाला मी देणारच आहे अपडेट सगळ्या, आजचं, उद्याचं आणि परवाचं देखील देऊ जमलं तर, कारण आजचं आणि उद्याचं तुम्हाला शंभर टक्के अपडेट मिळणार आहे आपल्या चॅनलवर. पाहू शकता हे आलेली जनता, हे सगळे दर्शन करून आले, तिथं आराम करतात आहेत. ठिकठिकाणी आलेला हा भीमसागर, मध्ये भीमसागर आणि आजूबाजूला सगळ्या कॉन्क्रीटच्या बिल्डिंगी, कॉन्क्रीटचा जंगल, हिरवगार जंगल थोडंफार दिसतंय खाली खाली, बाकी सगळं कॉन्क्रीटचं जंगल दिसतंय बघा. बघा मित्रांनो, भीमराव आंबेडकर साहेब चैत्यभूमीची देखभाल बघण्यासाठी आलेले आहेत, पाहू शकता सैनिकांसंगती. हे बाबासाहेबांचे नातू आहेत. हे बघा मित्रांनो, आंबेडकर साहेब.
अरे, मीटिंग व्हायची कशी काय? लोक इकडे बसले.
बोलायला पाहिजे लोकांनी.
तर पाहू शकता मित्रांनो, तुम्ही भीमराव आंबेडकर साहेबांना पाहिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि जनताही खूप आलेली आहे लाखोच्या संख्येने आपल्या या चैत्यभूमीवर. आणि इकडे बघा, आवाज इंडिया चॅनलचे न्यूज रिपोर्टर देखील आलेले आहेत, पाहू शकता.
भीमसागर आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून
ठिकठिकाणी महासागर, भीमसागर, भीम अनुयायी बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, पाहू शकता. इथं ठिकठिकाणी तुम्हाला अनुयायी दिसत आहेत बाबासाहेबांचे, त्यांच्या विचारावर चालणारे, त्यांच्या विचारांना मानणारे भीम अनुयायी आंबेडकरवादी पाहू शकता. आणि इथं झेंडे लावलेले आहेत वंचित बहुजन आघाडीचे, पाहू शकता. इथं आता इलेक्शन चालू आहे मित्रांनो, तर विचार करून मतदान करा. जो तुमच्यासाठी येईल धावून त्याला मतदान करा मित्रांनो. उगाच धर्मापुरतं जातीपुरतं मतदान करू नका. जो तुमच्या हक्क अधिकारासाठी लढेल ना त्यांना मतदान करा. हे बघा, ज्यांना वंचित बहुजन आघाडीला वोट द्यायचं आहे त्यांनी इथं सही करा, पाहू शकता.
ही सयाजी
इथं मोठं हे चालू आहे, सर्वे चालू आहे,
चालू इलेक्शन
तुम्ही सही करू शकता इथं येऊन, पाहू शकता वंचित बहुजन आघाडी.
वंचित आघाडी.
बोला.
मी शिवाजी सपकाळ, आपल्या सगळ्यांना कार्तिक क्रांतिकारी जय भीम. मी उद्योग क्रांतीतर्फे बोलतोय आणि आपल्या समाजातल्या लोकांना आरक्षणावरती डिपेंड न राहता स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःचा व्यवसाय उभं करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही त्यासाठी प्रयत्न करत असतो. लोकांना व्यवसाय देण्यासाठी आम्ही मदत करतो. ज्या कोणाला व्यवसाय करत असेल त्याने आम्हाला संपर्क करावा. पार्ट टाईम जॉब हवा असेल, फुल टाईम जॉब हवा असेल, त्याने आम्हाला संपर्क करावा. आम्ही सगळ्यांना रोजगार देण्यासाठी आपल्याकडे खूप सारे संधी आहेत. पाच रुपयापासून पाच लाखापर्यंत पण व्यवसाय करू शकता, फ्रीमध्ये पण व्यवसाय करू शकता. जसं ज्याला पाहिजे त्या प्रकारे तुम्ही व्यवसाय करू शकता. फक्त गरज आहे की तुम्हाला स्वतःच्या मनामध्ये ती हिंमत पाहिजे आणि स्वतः काय करायची इच्छा पाहिजे, तर तुमच्या आयुष्यात भरपूर सारे बदल होऊ शकतात. फक्त तुम्ही सुरुवात करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. माझा नंबर आहे nine three two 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 five seven four six eight. माझं नाव आहे शिवाजी सपकाळ. मी अंधेरीला राहतो. माझं भांडुपला कायरोप्रॅक्टिस सेंटर आहे आणि प्लस पार्ट टाईममध्ये लोकांना जनजागृत करण्यासाठी काम करतो. धन्यवाद. मी स्वतः.
तर मित्रांनो, तुम्हाला दिलेले जी माहिती ती नक्की फॉलो करा. तर तुम्हाला जॉब पाहिजे असेल, बिझनेसमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की त्या सरांनी नंबर पण दिला आहे, सगळं दिलं आहे, नक्की त्यांना फॉलो करा. मी तुम्हाला एक कार्ड पण देईल, बाजूला देताच देईल, तर त्यावर तुम्ही त्यांना फॉलो करा. तुम्हाला जर पुढं जायचं असेल आयुष्यामध्ये, एवढंच मी सांगू इच्छितो. चला आता आपण ब्लॉग कंटिन्यू करू. हे बघा मित्रांनो, रात्र होत आली, आता आपण काही वेळात लाईव्ह येणार आहोत. पाहू शकता ही जनता इथं भंते जे उभा आहेत, पाहू शकता सगळे लाईनीने. काही ना काही वाटप चालू असतं इथं, जेवण वाटप, पुस्तक वाटप, काही नाही वेगळ्या वेगळ्या गोष्टी वाटप चालू असतात, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, असं टावर जर तुम्हाला दिसलं ना कधी, तर ह्या टावरवर काय असतं माहिती देतात. कोणी हरवला असेल किंवा कोणी कुठं गेला असेल तर त्यांची इथं येऊन माहिती द्यायची. मग ते पोलीस अनाउन्समेंट करतील, हे हे इथं या या नंबरवर आहे, त्याच्यावर नंबर पण आहे, तुम्ही बघितलं आहे तसं हे असतंय. आणि इथं बघा लाईनी लागल्यात, हे जेवणासाठी लाईनी वाटतंय.
पाहू शकता. ही जे तुम्हाला खाली जागा दिसते ना, ही उद्या इथे पाय ठेवायला देखील जागा भेटणार नाही, एवढी भयानक गर्दी येणार आहे. उद्या नाही, आज आजच बघा तुम्ही संध्याकाळपर्यंत दहा बारा वाजेपर्यंत पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप अशी जाम गर्दी होणार आहे. ते तर मी तुम्हाला दाखवणच आहे इथे आपल्या लाईव्हमध्ये आणि ब्लॉगमध्ये तर दाखवतच आहे. चला बघा, आज जनसागर इकडं दर्शन करून इकडं आराम करायला आला आहे आणि सरकारने खूप छान सुविधा केली आहे. पंखे, लाईट खूप म्हणजे खूप छान आहे आणि ही एल ई डी लावली आहे त्या साईडने दिसणार आपल्याला. चला, आणि ही उद्यासाठी जेवणाची सुविधा होत आहे मित्रांनो, इथे पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो ही गर्दी. हे बघा, इथं लाईनीत लागल्यात मोठमोठ्या. इथं जेवणाचं काहीतरी आहे वाटतंय. इथं पहिलं कुपन घ्यायचं, नंतर जेवणाची सुविधा पुढे आहे. पाहू शकता हा जनसागर. पाच डिसेंबर दिनी आलेला हा महामानवाला अभिवादन करण्यासाठी जनसागर पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, ज्याला जिकडे जागा भेटेल तिकडे झोपत आहेत भीम अनुयायी, करून दर्शन करून लांबून लांबून आलेले आहेत, प्रवास करून ते इथं आराम करतायत. पाहू शकता जिकडे जागा भेटेल तिकडे शिवाजी पार्कमध्ये पाहू शकता. आणि जनता येतच आहे. आता रात्रीचे साडे दहा वाजले ते तरीही जनता येणं चालूच आहे. सहा डिसेंबर निमित्ताने महामानवाला अभिवादन करण्यासाठी पाहू शकता खूप खूप लाखोच्या संख्येने जनता येत आहे. बघा मित्रांनो, जिकडे नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त भीम अनुयायी दिसतोय तुम्हाला. पाहू शकता खूप म्हणजे खूप सारी जनता आलेली आहे आपल्या चैत्यभूमीवर, शिवाजी पार्कवर. तर चला आपण मनोजभाई संसारे यांचा स्टेज बघूया. तिकडे मोठा पुतळा लावला आहे बाबासाहेबांचा. चला पाहू शकता इकडं. चलो बघ मित्रांनो, आपण आलेलो आहोत मनोजभाई संसारे यांच्या जेवण संग्रहालय येथे आणि त्यांच्यासमोर स्टेज आहे. ते तर नाही आपल्यामध्ये, पण त्यांचे मुलं कार्यकर्ते काम करत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठं जेवणाचं बनवलेलं आहे. जेवण तिथं येणाऱ्या समाजासाठी, महामानवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी पाहू शकता मित्रांनो. यावर्षी देखील सुविधा केलेली आहे त्यांच्या जेवणासाठी आणि त्यांच्या गायनासाठी पण तिथं स्टेजवर मोठा कार्यक्रम हा होत असतो. तर यावर्षी देखील होणार आहे सकाळी ठीक सात वाजता. तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसेलच लाईव्ह, पाहू शकता तुम्ही. ते बघा जेवणाची तिकडे लाईन लागलेली आहे. चलो सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ही हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. त्या महामानवाला इथं अभिवादन केलं करण्यासाठी आलेला हा लाखोचा जनसागर. जिकडे नजर जाईन तिकडे तुम्हाला जनसागरच बघायला मिळत आहे. पाहू शकता, हे पाच तारखेचं आहे मित्रांनो, पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे पाहू शकता. आणि समोर आहे बाबांचा स्टॅच्यू, मनोजभाई संसारे यांचा स्टेज आहे तिथे. ते आपल्यात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांचे मुलं बाळं, त्यांचे कार्यकर्ते हे सगळं काम करत असतात. पाहू शकता. त्या मंडपमध्ये जागा पुरत नाही म्हणून इथं येऊन आराम करतोय समाज. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. हा सगळा भीमसागर ते निजलेला आहे, पाहू शकता. चला आता आपण पण जेवायला जाऊया, कारण सात वाजल्यापासून आलो, सहा सात वाजल्यापासून. चला बघू काय आहे तिकडं जेवायला. चलो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे जेवणाची व्यवस्था केली जाते इथं मनोजभाई संसारेच्या यांच्या जेवणाच्या इथे पाहू शकता. हा त्यांचा नातू आहे का कोणतरीच आहे, पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे डाळ आणि भात वाटला जातोय. थोडे हे बघा मित्रांनो, मी पण इथून जेवण घेतलंय, बसलो जेवायला. भेटू आपण जेवण झाल्यावर. चला. बघा मित्रांनो, इथं देखील अभिवादन केलेलं आहे, स्टेशनच्या जवळच आहे. नाईटला देखील जनता जात आहे सहा डिसेंबरला महामानवाला अभिवादन करण्यासाठी, पाहू शकता. हे बघा, नाईटला देखील जनता जाते आहे लाखोच्या संख्येने. उद्या किती जनता येईल याचा रेकॉर्ड लावा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, रेल्वे स्थानकावर देखील बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत आहे, पाहू शकता. चला आपण निघूया. सो फायनली मित्रांनो, आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आता निघतो आपण घराच्या दिशेने. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला सहा डिसेंबरचा ब्लॉग देखील आपल्या चॅनलवर मिळून जाईल आणि लाईव्ह पण मिळेल आपल्या चॅनलवर, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढील ब्लॉगमध्ये. चला बाय. जय भीम, Jay Sanvidhan, जय भारत. चला बाय.